स्वयंशासन दिनानिमित्त आपण सर्व विद्यार्थी या ठिकाणी एकत्र जमलो. आज तुमच्या जे विद्यार्थी शिक्षक झाले, आज त्यांना खऱ्या अर्थाने समजलं की शिक्षकांना आपलं वर्ग अध्यापन करीत असताना, वर्गावर नियंत्रण ठेवत असताना, वर्गात शिस्त लावत असताना किती त्रास होतो हे त्यांनी आज प्रत्यक्ष अनुभवून बघितलं. आणि शिक्षक दिनानिमित्त प्रत्येक शाळेमध्ये हा उपक्रम राबवला जातो की प्रत्यक्ष आपण त्या ठिकाणी जाऊन काय परिस्थिती निर्माण होते हे आपल्याला अनुभवास मिळतं. आणि हा अनुभव फार महत्त्वाचा असतो, कारण बरेचसे विद्यार्थी त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे शिक्षक होतात. बऱ्याच जणांना वाटतं बी शिक्षकी पेशाचं आकर्षण बऱ्याच विद्यार्थ्यांना असतं. विद्यार्थिनी असतील, विद्यार्थी असतील, त्यांना वाटतं भविष्यामध्ये मी शिक्षक व्हावं आणि शिक्षक होऊन आदर्श विद्यार्थी घडवावे असं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असतं. आणि खरोखरच आहे की त्या विद्यार्थ्यांनी शिक्षक व्हावं आणि आदर्श पिढी घडवावी. कारण एक शिक्षक एका वर्षी समजा त्याच्याकडे चाळीस जरी विद्यार्थी असले तरी तो चाळीस विद्यार्थी अशी त्याने वीस पंचवीस वर्षे जर नोकरी केली तर तो भरपूर विद्यार्थी हे घडवत असतो. विद्यार्थी घडवत असताना तुम्हाला कुंभाराची कला माहिती आहे, कुंभार असतो, शिक्षक हा एक कुंभारच आहे आणि त्या कुंभाराची कला सर्वांनी बघितली असेल. आता पूर्वी बलुतेदार पद्धत होती, गावामध्ये त्यांची घरं असायची, त्यांच्याकडे एक चाक असायचं, फिरत्या चाकावरती तुम्ही गाणं ऐकलं असेल किंवा ते एक भजन आहे, ते भजन पण ऐकलं असेल. त्यांच्याकडे ते चाक असतं, एक काठी असते, त्या काठीच्या साहाय्याने तो तो चाक फिरवत असतो आणि चाक फिरवल्यानंतर एक चिखलाचा गोळा घेतो. बघितलं की तुम्ही कधी? पूर्वीच्या काळी गावामध्ये असायचं हे. आणि मग तो चिखलाचा गोळा त्या चाकावर ठेवायचा मध्यभागी आणि मग ते चाक जसं जसं फिरवल मग त्याला कसा आकार द्यायचा हे त्याच्यावर अवलंबून असायचं की एखादं मडकं बनवायचं आहे असे आकार तो त्याला द्यायचा. तसं हे शिक्षकाचं काम आहे. पहिली दुसरीत येणारा जो चिखलाचा गोळा आहे त्याच्यामध्ये काय सुप्त शक्ती आहे, या सुप्त शक्ती ओळखायच्या आणि त्याला अनुसरून त्याला आकार द्यायचा, हे काम करणं. आणि तर ते निर्जीव आहे, मातीचा गोळा निर्जीव आहे, पण तुम्ही सजीव आहात आणि सजीवाला आकार द्यायचा आहे. हे काम गुरुजन करत असतात आणि त्यांच्या प्रती आदर व्यक्त व्हावा म्हणून आपण हा शिक्षक दिन दरवर्षी साजरा करतो. शिक्षक दिनाचा साजरा करण्याचं औचित्य एवढंच आहे की आपण जे काय शिक्षक आपल्याला वर्षभर जे शिकवतात त्यांच्या प्रती आपला आदर असणं हे अपेक्षित आहे. आणि भविष्यात जर आपण शिक्षक झालो तर आपण कशा प्रकारे विद्यार्थी घडू याची प्रेरणा घेणं हे या ठिकाणी आपल्याला माहिती असावं म्हणून आपण स्वयंशासन दिन साजरा करतो. एक वेगळा उपक्रम आपण दरवर्षी आपल्या शाळेत साजरा करतो. याही वर्षी आपण साजरा केला. दहावीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने त्याच्यामध्ये भाग घेतला. वर्गामध्ये त्यांनी दिवसभर परिश्रम घेतले आणि आपल्याला जे काही ज्ञान मिळवता आलं ते मिळवलेलं ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कारण बघा, वेगवेगळे दान आहे परंतु त्याच्यामधलं ज्ञानदान हे फार महत्वाचं आहे. या ज्ञानदानामुळे एखाद्याचं परिवर्तन होऊन जातं, वाल्याचा वाल्मिक होतो. रामायणामध्ये तुम्ही बघितलेलं आहे की छोट्या छोट्या प्रसंगामधून मनुष्य मोठा होऊन जातो. प्रसंग लहान असतात परंतु लहान प्रसंगामधूनच त्यांना काहीतरी करण्याची प्रेरणा मिळते आणि या छोट्या छोट्या प्रसंगामधून त्या महान व्यक्ती बनत असतात. तुम्हाला अण्णा हजारे माहिती आहे? अण्णा हजारे काय करायचे? अण्णा हजारेंनी आपल्याला माहितीचा अधिकार दिला, भ्रष्टाचार निर्मूलनाची चळवळ चालवली. त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा एक छोटे एकोणावीसशे एकाहत्तर ला ज्या वेळेला भारत बांगलादेशाचं युद्ध चालू होतं त्यावेळेला ते तिथं लढायला होते आणि त्यांच्या सोबतचे जेवढे जवान होते ते जवान मृत्युमुखी पडले आणि सुदैवाने हेच जीवित राहिले. आणि जीवित राहिल्यानंतर त्यांनी ठरवून टाकलं की आता आपलं जे आपण जगलो, शत्रूच्या हमल्यामधून जगलो आणि मग शत्रूच्या हमल्यामधून जगल्यानंतर आपलं आयुष्य हे समाजसेवेसाठी घालवायचं. आणि मग त्यांनी <clears throat> दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर असताना एक पुस्तक विकत घेतलं आणि त्याच्यापासून त्यांना प्रेरणा मिळाली. तर छोट्या छोट्या प्रसंगातून माणसाला प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेतून माणसामध्ये बदल घडत असतो. म्हणून जीवनामध्ये गुरुला महत्व दिलेलं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो.
आणि आधुनिक पद्धतीत हे शिक्षक दिन आहे. तर गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुपासून आपल्याला काहीतरी ज्ञान मिळतं, काहीतरी प्रेरणा मिळते आणि आपलं जीवन, आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आलेल्या आहे, जीवनामध्ये ज्या काही अडचणी आलेल्या आहे, त्या अडचणी आपण कशा प्रकारे सोडू शकतो याचं ज्ञान आपल्याला गुरुपासून मिळतं. ती आपली भारतीय संस्कृती आहे. परंतु आता आपण विद्यार्थी दशेत आहोत आणि विद्यार्थी दशेमध्ये सुद्धा आपल्याला शिक्षकाकडून या गोष्टी शिकायच्या असतात. शिक्षकाचं तुम्ही बऱ्याच वेळेला त्याचा शब्दाचा जर अर्थ बघितला असेल, शी म्हणजे काय? शिस्त, क्ष म्हणजे क्षमता आणि क म्हणजे कर्तव्य पारायण. असं शिक्षकाची बऱ्याच जणांनी फोड करून प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे की शिस्त असली पाहिजे. आणि आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो, अरे बाबा हो, तुम्हाला अभ्यास कमी आला तर चालेल, परंतु पहिले तुमच्या अंगी शिस्त आली पाहिजे. त्याच्यानंतर शिस्त आली म्हणजे क्षमता येतात. क्षमता येतात म्हणजे काय, त्या त्या वर्गामध्ये आपल्याला काय शिकायचंय हे त्याला कळायला लागतं. ही झाली ती क्षमता. आणि क म्हणजे कर्तव्य. आपलं कर्तव्य अभ्यास करायचं, हळूहळू तो कर्तव्य पारायण व्हायला लागतो. आणि म्हणून आपण शिक्षक दिनाच्या दिवशी आपल्या अंगी शिस्त कशी निर्माण होईल एवढं आपण बघायचं. मी प्रत्येक भाषणामध्ये हेच सांगतो की तुम्ही त्या पुण्यतिथीच्या दिवशी किंवा जयंतीच्या दिवशी काहीतरी आपल्या महापुरुषांकडून काहीतरी शिका आणि त्यातले काही गुण तुम्ही स्वतःच्या अंगी बाळगा, तरच आपल्याला त्या महापुरुषाची जयंती, पुण्यतिथी किंवा आपण हे जे काही वेगवेगळे उपक्रम राबवतो या उपक्रम राबवल्याचा फायदा होईल. तर आज सर्व विद्यार्थ्यांनी या शिक्षक दिनानिमित्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या अंगी शिस्त कशी राहील, कारण शिस्त फार महत्वाची आहे. शिस्तीशिवाय माणूस घडत नाही. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी एक या शिक्षक दिनाच्या दिवशी निश्चय करायचा की मी शिस्तीत राहील, मी दुसऱ्याला त्रास देणार नाही, स्वतःही त्रास करून घेणार नाही आणि आपल्या शालेय शिस्तीचं म्हणजे शाळेत वेळेवर येणे, गणवेश घालणे, आपल्या आपल्या वर्गामध्ये व्यवस्थित राहणे, नियमित अभ्यास करणे, या शिस्तीचं पालन मी करीन. एवढं जरी तुम्ही मनाशी खुणगाठ बांधली तरीही आपण आज शिक्षक दिन साजरा केला असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. कारण प्रत्येक उपक्रमातून, प्रत्येक कार्यक्रमातून आपल्या मनावर आपल्या काहीतरी बदल झाला पाहिजे. शिक्षण म्हणजे काय रे, तुम्हाला मी मागे सांगितलेलं आहे. शिक्षण म्हणजे आपल्या वागण्यातील अपेक्षित बदल.
वागण्यात तर बदल होतो, पण काही वाईट प्रकारे बी होतो आणि चांगल्या प्रकारे बी होतो, पण अपेक्षित चांगला बदल याला शिक्षण म्हणतात. शिक्षण म्हणजे काय, फार मोठी मोठे मोठे ग्रंथ आणि त्या ग- ग्रंथाचे कपाट म्हणजे शिक्षण नाहीये, तर आपल्या वागण्यात अपेक्षित बदल होणं यालाच आपण शिक्षण म्हणतो. आणि हे शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला अगोदर शिस्त पाहिजे आणि ही शिस्त तुम्ही बाळगा, एवढं मी शिक्षक दिनाच्या निमित्त तुम्हाला सांगतो. सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व शिक्षक आमचे शिक्षक बांधवांना अं, शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र. आपल्या भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. परंतु डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणायचे की माझा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करावा आणि त्या दिवसापासून शिक्षक दिनाला सुरुवात झाली. तर असा हा शिक्षक दिन आपण या सर्व या दिवशी सर्व गुरुजनांचा या ठिकाणी सन्मान करत असतो. तसेच आपल्या शाळेमध्ये आपण दरवर्षी स्वयंशासन दिन म्हणजे विद्यार्थ्यांनी शिक्षक बनायचं आणि त्यांनी स्वतः शालेय कामकाज त्या ठिकाणी करायचं असतं. तर काल आमच्यावरती मी आणि येडपलवार सर आणि दरड सर यांच्यावर ते सरांनी जबाबदारी टाकली आणि आम्ही त्या जबाबदारीचं पालन अगदी तंतोतंत कालपासून आम्ही या ठिकाणी अतिशय परिश्रम येरपडवार सर आणि मी दरड सर आम्ही त्या ठिकाणी फार वेळापत्रक आखण्यापासून विद्यार्थ्यांना विषय वाटप करून देण्यापासून या ठिकाणी सर्व नियोजन, त्यांच्या ऑफिसची रचना वगैरे, कोणाला कोणतं कोणत्या विषयाचं शिक्षक कोणाला करायचं विद्यार्थ्यांना, आणि शक्यतो दहावीच्याच विद्यार्थ्यांना आम्ही चान्स दिला शिक्षक बनण्यासाठी. याचं कारण असं की दहावीचे विद्यार्थी एवढंच वर्ष आपल्या प्रशालेमध्ये राहणार असतात, बाकी इयत्तेचे विद्यार्थी त्यांना पुढे चान्स मिळणार असतो, म्हणून आपण दहावीला संधी दिली. आणि त्यातही दहावीच्या विद्यार्थ्यांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक विषयाचे आम्ही या ठिकाणी तीन तीन शिक्षक निवडले सर. मराठीला तीन, विज्ञानला तीन, गणिताला तीन, इतिहास, भूगोल, मराठी, त्यानंतर हिंदी आणि इंग्रजी. आणि त्यामध्ये एक कनिष्ठ सहाय्यक म्हणजे लिपिक, तीन सेवक आणि दोन, एक मुख्याध्यापक आणि एक उपमुख्याध्यापक, असा मिळून सगळं आम्ही जवळजवळ पंचवीस शिक्षकांचा संच या ठिकाणी निर्माण केला. आणि त्यांनी आज आम्ही सर्व वर्गामध्ये फिरून बघितलं तर यामध्ये सर्व विद्यार्थी शिक्षकांनी जवळजवळ चांगलं अध्यापन केलेलं आहे. या ठिकाणी तुमचा सभाधीपणा म्हणजे तुम्ही वर्गामध्ये कसं उभं राहता, तुमची बोलण्याची शैली कशी आहे, भाषा ज्ञान कसं आहे, विषय ज्ञान कसं आहे, फलक लेखन कसं आहे, या मुद्द्यानुसार आम्ही गुणदान करून या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आम्ही काढलेले आहेत. त्या निकालाचं या ठिकाणी वाचन येडपलवार सर करतीलच, परंतु माझ्या ऑब्झर्वेशननुसार मी ज्या ज्या वर्गामध्ये गेलो तिथं प्रत्येक वर्गात मी प्रत्येक वर्गात गेलो तिथं फोटो काढले विद्यार्थ्यांचे, माझ्याकडे आहे. तर अतिशय त्यांना आम्ही कालपासून सूचना दिलेल्या होत्या की तुम्ही एक गोष्ट शिकवण्यासाठी आपल्याला घरी अभ्यास करावा लागतो, कारण एक शिक्षकाची एक चूक म्हणजे सर्व विद्यार्थ्यांची चूक असते. म्हणून आपण कधी चुकीचं शिकू नये. आपल्याला माहीत नसेल तर आपल्या ज्येष्ठांना विचारून घ्यावं आणि मग ते दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना आपण सांगावं, परंतु चुकीचा मेसेज जाता कामा नये. कारण का तर एक चूक ही सर्व शंभर विद्यार्थ्यांची चूक असते वर्गातल्या, आणि त्याही तेही आव्हान विद्यार्थ्यांनी स्वीकारून घरी चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला मला त्या ठिकाणी आढळला. कारण मी सगळे वर्ग बघितले. उदाहरणार्थ इयत्ता दहावीमध्ये हे नववीमध्ये श्लोक दळवी इंग्रजी विषय अतिशय अभ्यासपूर्वक शिकवला त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे मुख्याध्यापक असलेले नवनाथ गायकवाड यांनी इंग्लिश विषयाचं अध्यापन अतिशय चांगलं केलेलं आहे. त्याचप्रमाणे अमन शहा सहावीच्या वर्गामध्ये पाचवीच्या वर्गामध्ये गणित विषय शिकवत होते. त्यांचं फलक लेखनच मला एवढं आवडलं, मी त्याचा फोटो सुद्धा काढलेला आहे. अतिशय या वयामध्ये या याच्यामध्ये एवढं अतिशय सुंदर फलक लेखन ते केलेलं मला आढळलं, मला अतिशय आवडला तो गुण. तरी मी या शिक्षकांना भावी आयुष्याच्या शुभेच्छा चिंतितो आणि माझ्याकडनं सर्व शिक्षकांना मात्र आज नव्हे उद्या परिपाठामध्ये सर्व शिक्षकांना एक एक पेन मी भेट देणार आहे. तर उद्या मी घेऊन येईल त्यांना, आणि त्याला पेन नाही म्हणायचं, त्याला लेखणी म्हणायची. जशी बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की लेखणीमध्ये काय ताकद असते, त्या लेखणीचा त्यांनी चांगला वापर करावा आणि जीवनामध्ये चांगलं नागरिक, चांगला अधिकारी, पदाधिकारी घडवून दाखवावं, एवढीच शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि संयोगाचे संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व विद्यार्थी, सर्व माझे सहकारी, शिक्षकाची भूमिका बजावली असे सर्व शिक्षक, ते विद्यार्थी पण त्यांनी आज शिक्षक म्हणून काम पाहिलं ते, आणि सर्व तुम्ही आज सालाबादाप्रमाणे पूर्ण भारतभर पाच सप्टेंबर हा जो दिवस आहे हा दिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो त्याचं महत्व आधी सांगतो.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक आपल्यासारखेच विद्यार्थी होते आणि ते महान बनले. किती महान बनले पवार, ते किती महान बनले तर आपल्या भारतातील जे सर्वोच्च जे पद आहे त्या पदापर्यंत गेले. सर्वोच्च पद म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की ते एक सर्वसामान्य विद्यार्थी दशेपासून सक्रिय म्हणजे बुद्धिमत्तेनं आता आधी शिक्षक शिक्षक झाल्यानंतर मद्रासमध्ये जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाचे कुलगुरू आणि तिथून पुढे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती इथपर्यंत ते पोहोचले तर त्याला पोहोचण्यामागं त्यांचं कर्तव्य होतं. आणि त्यांचा जन्मदिवस जेव्हा दुसऱ्याने त्यांच्या सहकार्याने साजरा करायचं त्यांना ऑफर दिली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझा वाढदिवस साजरा करायचा नाही, तर काय करा की माझी जी जन्मतारीख आहे या जन्मतारखेच्या दिवशी शिक्षक दिन म्हणून साजरा करावा. त्याच्या पाठीमागचा उद्देश त्यांचा हा होता की पूर्ण जगातील ही जी काही जनता आहे, जे विद्यार्थी आहेत, भावी पिढीचे जे उच्च शिक्षित होतील, शिकतील, समाजात समाजाला दिशा देणारे हे जे विद्यार्थ्यांना घडवणारे कोण आहेत तर गुरु आहेत, शिक्षक आहेत. कारण शिक्षका इतका किंवा गुरु इतका दुसरा महान मोठा कोणीच नाही. म्हणून हा माझ्या जन्मतारखेच्या दिवशी हा शिक्षकाचा सन्मान हो झाला पाहिजे, सत्कार झाला पाहिजे, म्हणून माझा वाढदिवस माझा वाढदिवस साजरा न करता शिक्षक दिन म्हणून साजरा करा. ही प्रथा जी आहे ती त्यांनी सांगितल्या पद्धतीने.
आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन साजरा करण्यात आला. काल इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये नियोजन करण्यासाठी मी वर्गात गेल्यानंतर विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की आपल्याला प्रत्येक विषयासाठी तीन तीन शिक्षक नेमायचे आहेत. बरेच विद्यार्थी म्हणत होते की मी गणितच शिकवतो, परंतु आपल्याला तीन तीन विद्यार्थी पाहिजे होते. त्यांना एक अट टाकली होती, जो विद्यार्थी इंग्रजी विषय घेईल तोच मुख्याध्यापक होईल. मग त्यावेळेस तीन विद्यार्थ्यांनी भाग घेतलाय आणि त्यांना दुसरी अट होती, जो गणित शिकवल तो उपमुख्याध्यापक होईल. कारण का बरेच विद्यार्थी काय म्हणतात, मी खेळ शिकवतो. आणि आज मी वर्गात गेल्यानंतर बऱ्याच जणांचं पाहिलंय, काल माझ्याकडे सात आठ विद्यार्थी आले होते.
की ते मला विचारत होते, सर शिकवावं कसं नेमकं गणित? त्यांना एकच सांगितलंय, जो भाग विद्यार्थ्यांना झालेला नाही तोच भाग शिकवा. कारण का भाग झालेला राहिला आणि विद्यार्थ्यांना जर आलं तर ते शांत बसणार नाही. त्यांना नाही आलं ते जर आपण शिकवलं तर विद्यार्थी मात्र शांत बसतील आणि व्यवस्थित शिकतील. आता यांच्यामध्ये तीन नंबर काढले होते. तृतीय क्रमांकाला श्लोक दळवी. श्लोक दळवी कुठे आहे?
Let's go.
टाळ्या वाजवा. पहा, श्लोकने इतकी तयारी केली होती, काल संध्याकाळपर्यंत तो इंग्रजीचा पूर्ण अभ्यास करत होता, तरी त्याला असं वाटलं की बुवा एवढा अभ्यास करून पण विद्यार्थी शांत बसत नाही, तरी तो अतिशय सुंदर पद्धतीने शिकवला. त्याचा आज तिसरा क्रमांक आलेला आहे. तर शिरसे सरांना अशी विनंती करतो.
तू वेडा कुंभार शिक्षका, तू वेडा कुंभार, शाळेच्या बाकावरती देसी मुलांना आकार. शिक्षका तू वेडा कुंभार, खडू फळा अण प्रश्न उतारा, तूच शिकविसी सर्व उत्तरा. सद्गुणच मग ये आकारा, तुझ्या मुलांच्या शिकविण्याला नसे अंत ना पार. शिक्षका तू वेडा कुंभार, शिक्षका तू वेडा कुंभार. मुला मुलांचे रूप आगळे, प्रत्येकाचे गुण वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे. पाठीवर पाठी कुणाच्या पडते थाप, कुणा हाती छडी मार. शिक्षका तू वेडा कुंभार, शिक्षका तू वेडा कुंभार. तूच घडविसी, तूच तुडविसी, कुरवाळीची तू तूच तारीसी, कळते यातून राष्ट्र घडविसी, देऊन ज्ञान तू करीसी तया पुढील दूर, अंधार दूर. शिक्षका तू वेडा कुंभार.